सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. सो गाईज, आपण काल आलोय जेजुरीवरून, आज आहे गोंधळ. सो दाखवतो तुम्हाला, पूर्ण दाखवतो आज गोंधळ कसं, आपलं देव दिसणार, देवांचं दर्शन देतो तुम्हाला. आणि आता गेल्यावर जेवण पण आहे. सो जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच आपण गोंधळाला सुरू करूया आणि तुम्हाला पूर्ण गोंधळ दाखवतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा नक्कीच. सो चला निघूया जायला गोंधळात. तयारी चालू आहे जोरात, पण लाईट गेलेली आहे. तर जेवणाची पण तयारी एकदम जोरात आहे गाईज, बघू शकता तुम्ही. हा गाईज, ओळखला का तुम्हाला मानकर? गाईज, अंकलला ब्लॉग मध्ये घेतला नाही म्हणून अंकलला राग आलाय. सो आता अंकलसाठी 2 लाईक झालं पाहिजे. आणि बाकी गोंधळाची आपली बघू शकता तयारी जोरात चालू आहे. आता जेवणाची वेळ झालेली आहे. अशा प्रकारे आता जेवण आपण घेणार आणि वाढणारे सगळे बघू शकता. आता ऊसाचे हे पण आणलेले आहे दांडे बांधायला. आणि आता इकडे सगळं रसण चालू आहे. सगळे आलेले आहेत पुजारी. किती जोरात चालू आहे. नैवेद्य वगैरे बघू शकता तुम्ही. राणी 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 इकडे बघ, हाय कर हाय कर हाय कर. हा गाई सगळे देवी बनणार आज. अशा प्रकारे आता सगळ्या लेडीजचा मेकअप चालू आहे, का की मेकअप थोडा कमी पडला होता. हा गाईज, आता आपण देव घेऊन जाऊया तिकडे. पूर्ण मंडप मंडप झालेला आहे, तुम्हाला दाखवलाय असा छान. देव घेऊया आणि लगेच जेवण करून गोंधळाला सुरू करूया. सो या जय सदानंदाचा. गाईज, अशा प्रकारे आम्ही निघालोय आता देव घेऊन.
पाच पावली.
गाईज, हे पाच पावली चालू आहे. कशासाठी असते?
ही खंडोबाची जेव्हा टायमाला जागरण गोंधळ होतो ना, त्या टायमाला पहिली पाच पावली केली जाते.
हा
आपण देवांना तिकडे मान दिला म्हणून ह्या दैत्याला इथं मान दिला. दोन्ही बाजूला लावा ना लाईट द्या.
लाईट.
हा, पहिला दिवा ठेवा.
रॉंग साईड होती, तुम्ही यावं. हाताला हात लावायचा तुम्ही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देवं सर्वकार्येषु ओम नैवेद्यम स्वाहा. आता काय बोलायचं ते हीच मागणी तुझ्याकडे.
हीच मागणी तुझ्याकडे.
बाकी झाले सर माफ कर. तुम्ही नाही बोलायचं, तेच बोलतील फक्त. म्हणून तुम्हाला बोलायचं.
गिरिजानी 501 रुपये टाकलेला आहे. बुकिंग आता आरती सुरू होणार. अशा प्रकारे आपली आरती पण झालेली आहे. आता तिथे जाऊया, जेवण करूया.
हॅलो हॅलो बाचे हॅलो.
लग्न मुरलीला.
वन साइड जेवणासाठी चालू केलेला आहे.
ओवाळणी टाकायची, ओवाळणी. जरा देवा काहीतरी. चला पटकन चला. डोंगराची हवन व्हायला
येलकोट.
खंडेराव महाराज की आई राजा उदे उदे बोल एकविरा माते की, जीवदानी माते की.
जय.
मुकदम परिवार यांच्याकडून एक सूचना आली, पाहुणे सर्व पाहुणे रावळे यांनी जेवणासाठी बसून घ्यायचंय.
तसंच आपल्या अशा प्रकारे बघू शकता पहिल्याच पंक्तीवर हा
वाघे मंडळींनी घरी जेवायला.
हेच गर्दी लागली आहे. अशा प्रकारे मुकादम कुटुंब पूर्ण जमलेलं आहे. अशा प्रकारे बघू शकता. आईज ही आत्या, ही दीदी, हा ही आत्या, ही छोटी आत्या, ही मोठी आत्या, मधली आत्या आली नाही. हाय करा ना, नुसतं बघा, हाय करा. हा बघू शकता जेवण वाढणारे आपले, बघू शकता भक्त भावेश मुकादम. एक नंबर. अशा प्रकारे आपण पण जेवण घेतलं आहे. मिनी आयफोन घेतलेला आहे न्यू. टाना नाना हॅलो बोल. हा फक्त जेवण्यासाठी असतो असा काम सांगला का पलतो, फोन लावतो कानाला ना. काही जेवण वगैरे झालेलं आहे आता, आता गोंधळाला सुरू होणार. लांब लांबून बघू शकता तुम्ही, लांब लांबून गोंधळ बघण्यासाठी आलेले आहेत.
मुलींनी बसलं तर चालेल, म्हाताऱ्या बायांनी खाली बसून घ्यायचंय.
थोडा साऊंड सिस्टम जरा सेट करत लावलेत. दिशान आलेला आहे, बघू शकता, मोठा भक्त आहे. बापरे, टिकला बघ टिकला. हा.
नारायणी नमः.
महादेवाच्या मांडीवर मी गणाला पाहिला. गणमीडू लगाईला, गणमी आंबे लगाईला, गणमीडू लगाईला, गणमी आंबे लगाईला.
म्हणजे गल्ली बोलत ती जोडी नसते का? घाबरू नको.
गल्ली गोळा जोडी कसली असते तुला माहिती आहे का? येड आहे का ते?
ते येडे, मी पागल आहे.
पागल आणि येड, पागल आणि येड एकच झालं. दगड नाही, दगड नाही.
तो दगड नाही,
त्याला उचलू नको, तुला गावाच्या बाहेर जाऊ देणार नाही.
बरोबर आहे.
त्याला नको उचलू.
याची ना सकाळी चांगली चोळून काढते बरं.
हा हा,
असं कोणी लोकांच्या लेकराला उचलू नाही. तो का दगड आहे का?
लोकांच्या लेकराला. हा, मग काय
तो दिसतो दगडासारखा.
दिसतो दगडाचा. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी.
बाळ मी पाण्याला जाते.
आणि पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
बघा उद्धार माझा झाला ग झाला, बघा उद्धार माझा झाला ग झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला ग झाला, मी गुरुचा चेला. त्याचा मारून घोड्याला निघाला बनूच्या वाड्याला. त्याचा मारून घोड्याला निघाला बनूच्या वाड्याला. त्याचा मारून घोड्याला निघाला बनूच्या वाड्याला.
अशी नारदाची वाणी देवात पडता कानी कळ लावली नारदानी डावली कली मालसा. त्यात मारून घोड्याला निघाला मनुष्य वाड्याला. त्यात मारून घोड्याला निघाला मनुष्य वाड्याला.